गोल्डनला सगळे रस्ते माहिती आहेत. पिलुडी, ए पिलुडी, मस्ती मस्ती मस्ती. पिलू मस्ती करतेय. तो बघ तिथे साप ठेवलाय. मगाशी पतेर साप भेटला.
मग चल, तुका तर टेन्शन धरून सोडची.
<laughs> हळू हळू हळू.
जेवला का तिकडे? जेवला का? जेवला.
पिलुडी, पिलुडी. काही हिरोईन नसतीये. सुटी कुठे आहे? उतरलं वाटतं झाडावर. ही सगळी भाजी आहे.
असं काय रे?
त्याला मस्ती करूची असते अशी पायात वगैरे पकडून. चल मधीच राहू नको, चिरडशील. सुटी कुठे गेली? सुटलू, ए सुटलू. हे बघा एवढी मिरी सापडली.
घ्या थोडं काढायची घेऊन येशील.
हम्म. तिकडे पण वेल आहेत ना.
आपल्या इकडे आहे ना.
हम्म.
हे आपण जातो.
ए स्वीटी, ते बघा तिकडे आहे गेटकडे.
तो बोललो.
हा कार्टून म्हणजे आमचा काय बघायलाच नको, धक्का देऊन पुढे जात असा आहे. पाठची झाली आहे मिरी.
हम्म. चला काय आता.
आता सीता हाय तर झाला का या रामफळ? ते मोठा आहे ते मध्ये. हम्म
होतला आता. ह्या बघ.
हम्म वरती पण एक आहे, ते पण जरा मोठं. ही बाई इथे पण आहे ह्या फांदीला.
चौथी पण
हा इकडे पण आहे. गोल्डनला आमच्या रामफळ भरपूर आवडतात, तो खातो आवडीने.
ते बघ गोल्डन केवढा आहे.
हे बाबा मोठं फुल फुल फुलन गेलं,
ते कोसळू नको.
पडणार होते.
हे बघ.
हळू रे, काय लागेल बिगेल काय हाय की नाही तुला? गेला धावत तिकडे. मिरी काढून झालेली आहे सकाळी सकाळी. आणि आमची बघा सोंग कुठे फिरतायत ती, हे बघा. आणि गोल्डनने हे अंगण केलेलं, इथे गोल्डन बसलेला त्यावेळी. स्वीटी बघा, ए स्वीटू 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 स्वीटू. पिलुडी कुठे गेली? ये स्वीटी ये आता, तिकडे कोण नाही.
तिची पानं कशी गळली त्या सोनचाफ्याची एवढी,
होय होय.
किती बरी झाली ती सगळ्या.
पाणी घालीत नाही म्हणून नाही ना, पाणीच नाही घातली.
हो.
चल घे आता. होय.
हे बघ न्यायचंय, हे बघ हे न्यायचंय तोंडात. हा चल मी चल मी येते मग, तू घे. हे बघ मी चालली नाही तर घेऊन मी जाणार आहे.
हॅलो.
तू घे, तू तुझं घे ना.
हा हा.
ओय मातीवर सगळी डोळ्यापासून सगळी लावलंस. गोल्डन परत बस तिथे पाण्यात. होय उचलते का नळाखाली बस. हे गोल्डू खरुताई गेली, खरुताई गेली वरती. गोल्डन पाण्यातून भिजून आले, जरा त्याला बरं वाटलंय. कुठे कुठे फिरते तुझी नाही उंची पोचणार आहे. इथून खारुताई वर गेली आहे झाडावर, तो बघतोय कुठे गेली ती. शिडू माती बघायची लावलं नाही ती. हो जर तुला भेटणार आहे ना ती. सुटी बघतीये. गोल्डन तुला आंघोळ कोण घालणार आता? ए ए गोल्डन, ए गोल्डन तुला आंघोळ कोण घालणार ते आता? चल जाऊया आता घरात. सुटू तू राहा बसून तिथे, तू जाऊन घरात दाखव जा काय केलंस ते, कळलं? कुठे बघ जा. यावे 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 यावे, हा आहे आमचा गोल्डन.
कुठून आंघोळ करून आला?
तिथे नळाखाली
अरे पण चिखल पण चांगला रे.
बसला त्या ह्याच्यात माडाच्या ह्याच्यात.
हे ते नव्हतं तिकडे आहे ते पुढे. घरात घेणार ना तुला पण, कळलं ना?
ऐकलंस आता रा.
तुला घरात कोण घेणार नाही. ती बघा सगळी एका पाठोपाठ एक घेत आहेत. तिकडनं चंपा, इकडून पिलू, ही आमची कार्टून. गोल्डन ये गोल्डन का किती प्रामाणिक अगदी.
तो ना ह्या करीत पण ही काय बघ.
बघ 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 कसो आकार बघतस.
मी ना वर ह्या घाण येते म्हणून सोडून गुदगुले वाटतात माका. मांडीवर टेकतस तर पाय खाली सोडी तर कोयचो हा पायात.